नमस्कार भावांनो, आता येणारं मोठं मैदान म्हणजे दोन मेचं कोरेगाव हिंदकेसरी मैदान. तर भावांनो, मी अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूरचा नक्की पैरा कोण असेल? वेगाचा वेगळा दर्जा असा घोटचा छोटा सर्जा की बिंदोडचा बादशाह मथुर, या दोघांपैकी नक्की बकासूर कोणासोबत पळणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मला माहिती आहे, मी देखील मैदान रिपोर्टरची आता मुलाखत बघितलेली आहे. जरी मामांनी सांगितलं असलं दहा ते पंधरा दिवसामध्ये बकासूर दिसणार आहे किंवा दहा मेच्या आसपास बकासूर दिसणार आहे, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतोय, मला माहिती आहे दोन मेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. आजची तारीख सतरा म्हणजे पंधरा दिवसात येतोय दोन मे. असं पण सांगितलं की दहा ते पंधरा दिवसात आपल्याला बकासूर नक्कीच दिसणार आहे. जरी मामा बोलले असले दहा मेच्या आसपास, पण मला खात्री आहे की दोन मेला आपला बकासूर शंभर टक्के दिसेल. आणि नियोजन देखील झालेले आहे, तर ते कोणासोबत? मागच्या मुलाखतीमध्ये मामांनी सांगितलं होतं की आता मोठ्या मैदानामध्ये दोनच टॉपच्या पायऱ्यामध्ये दिसेल, एक म्हणजे घोटचा सर्जा की दुसरा म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुर सोबत. तर मोठं मैदान आता दोन मेचं आहे, तर ह्या दोघांपैकी नक्की पायरा कोणासोबत? बरीच चर्चा करत आहेत की बकासूर घोट सर्जा पळणार आहे, काही जण चर्चा करत आहेत की बकासूर आणि मथुर पळणार आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार दोन मेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात जी जनतेच्या मनातील पुसेगाव हिंदकेसरी जोडी म्हणजेच बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. अजून एक तुम्हाला अपडेट द्यावीशी वाटते, मागच्या व्हिडिओत देखील सांगितलंय बकासूरची अपडेट की बावीस किंवा तेवीसला एक बकासूरचा फेरा असणार आहे. तर हो, बावीस किंवा तेवीसला आपल्याला एक तुफानी फेरा बकासूरला बघायला मिळणार. आणि घोटचा सर्जाबद्दल देखील मी अपडेट दिलेली आहे. घोटचा सर्जा आता आपल्याला वीस तारखेला पिसारवे बिंदोड फाटी मैदे फाटी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. अशा दोन अपडेट होत्या. घोटचा सर्जा वीस तारखेला दिसेल पिसारवे बिंदोड फाटीमध्ये आणि बकासूरचा फेरा असेल तो बावीस किंवा तेवीसला. आणि डायरेक्ट दोन मे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसेल, ते पण घोटचा सर्जा सोबत. ए वन जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणून म्हटलं जातंय. वेगाचा वेगळा दर्जा असा घोटचा छोटा सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्समदशम हिंदकेसरी बकासूर पुन्हा एकदा ही जोडी येतोय. दोन मेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेले आहे. वेग काय असतो तो पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बघितलेलंच आहे, तोच पुन्हा वेग, तोच दर्जा, तोच दरारा घेऊन येतात हे दोघे जण कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. मला माहिती आहे मामाची मुलाखत आली आहे, दहा ते पंधरा दिवसात बोललेत, पण पंधरा दिवस दोन मेला बरोबर होतात. दोन मेला आपल्याला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. मामांचा धप्पा देखील असतो, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण एवढं नियोजन नक्की आहे. दोन मेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि घोटचा सर्जा सज्ज झालेले आहेत. धन्यवाद भावांनो.